नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की आपण सुद्धा डोळे बंद करून पूजा करता का? पूजा करताना डोळे उघडे ठेवून पूजा करावी की डोळे बंद करून पूजा करावी, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, प्रार्थना हे देवापर्यंत पोहोचणारे एक वायरलेस कनेक्शन आहे. घरामध्ये सुखसमृद्धी यावी, घरातील सर्व लोकांची प्रगती व्हावी म्हणून आपण देवपूजा करतो, देवांचे नामस्मरण करतो. पण देवाचे नामस्मरण करताना डोळे उघडे ठेवून नामस्मरण करावे की बंद करून, याविषयीची माहिती असणे फार गरजेचे आहे. कारण आपण श्रद्धेने केलेली पूजा देवापर्यंत पोहोचावी म्हणून आपण देवाला कळकळीने विनंती करतो, देवासमोर प्रार्थना करतो. पण देवासमोर बसून आपण देवाची प्रार्थना डोळे झाकून करावी की डोळे उघडे ठेवून, याविषयीची सविस्तर माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, देवपूजा करताना डोळे मिटणे, डोळे बंद करणे हे केवळ एक रूढी नाही, तर त्याचा एक अर्थ आहे. प्रार्थना करताना डोळे मिटल्याने ध्यान केंद्रित होते आणि देवाशी एकरूप होण्याची भावना अधिक तीव्र होते. पूजा करताना डोळे मिटण्याचे फायदे जाणून घेऊया. ध्यान केंद्रित होते. डोळे मिटल्याने बाह्य गोष्टीपासून लक्ष हटते आणि प्रार्थना किंवा ध्यानावर पूर्ण लक्ष केंद्रित करता येते. देवाशी एकरूप होण्याची भावना. डोळे मिटून ध्यान केल्याने देवाशी एकरूप होण्याची भावना अधिक तीव्र होते आणि आत्मिक अनुभव घेता येतो. समर्पणाची भावना. डोळे मिटणे हे देवापुढे पूर्णपणे समर्पण करण्याचा एक प्रकार आहे. आंतरिक शांतता. डोळे मिटून ध्यान केल्याने मनाला शांतता मिळण्यास मदत होते. डोळे मिटून देवाची एक मानसिक प्रतिमा बनवावी, जेणेकरून आपण त्याला पाहू शकतो आणि आपल्या प्रार्थनेवर लक्ष केंद्रित करू शकतो. प्रार्थना करण्यासाठी डोळे बंद करण्याचे कारण हे आहे की देवाचा आदर आणि सन्मान केल्यासारखा आहे. डोळे बंद केल्यामुळे मंत्रजाप करण्यासाठी मन एकाग्र होतं. डोळे मिटल्यामुळे सभोवतालच्या वातावरणामुळे आपलं मन विचलित होत नाही. लक्ष केंद्रित करून केलेली पूजा किंवा मंत्रजाप यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. मन एकाग्र करून डोळे मिटून आपण जर देवाचे नामस्मरण करत असाल तर आपला आत्मा ईश्वराच्या आत्म्याशी जोडला जातो आणि आपली पूजा देवापर्यंत पोहोचली जाते. देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. देवपूजा करताना डोळे मिटणे हे केवळ एक रूढी नसून त्याचे अनेक फायदे आहेत.
त्यामुळे ध्यान केंद्रित होते, देवाशी एकरूप होण्याची भावना वाढते आणि आत्मिक अनुभव घेता येतो. प्रार्थना ही डोळे मिटून करावी, कारण ज्या देवासमोर आपण आपल्या मनाची दारं उघडी करतो त्या देवाला सुद्धा आपल्या मनातील भावना कळल्या पाहिजेत आणि डोळे मिटल्यामुळे देवाची हुबेहूब प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर दिसली पाहिजे. देवांची भक्ती केली पाहिजे. तर मंडळी, प्रार्थना अगदी सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट, अर्थात लगेच डोळे झाकले की देव आपल्या नजरेसमोर असले पाहिजे. प्रार्थना अशी केली पाहिजे, यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होतात. प्रार्थना करताना डोळे बंद केल्यास आजूबाजूच्या वातावरणातला आवाज व आपल्या मनातील विचार, काळजी, चिंता, उद्याचे व्यवहार, घरातील अडचणी, मुलांचे टेन्शन, सांसारिक गोष्टीची चिंता याचा क्षणभर का होईना विसर पडतो आणि मनाला शांती मिळते. देवाच्या चरणी स्वाधीन झाल्याचा अनुभव आपणास येऊ लागतो. आता लोक कशासाठी डोळे बंद करतात? कदाचित हे सांगणे म्हणजे अतिशयोक्ती होईल, कारण प्रत्येकाची भक्ती वेगळी, श्रद्धा वेगळी. त्यामुळे अनेक लोक डोळे उघडे ठेवून सुद्धा प्रार्थना करतात. पण डोळे बंद करून एकाग्र चित्ताने देवासमोर केलेली प्रार्थना देवापर्यंत लवकर पोहोचते. यासाठी उघड्या डोळ्यांनी कधीही देवपूजा करू नका, मंत्रजाप करू नका, देवांचे नामस्मरण करू नका. कारण या जगात आजही धार्मिकता जपणारे, संस्काराला महत्त्व देणारे आणि करता करविता तो परमेश्वर आहे, त्याच्या संमतीशिवाय झाडाचे पानही हलू शकत नाही असा अनुभव सिद्ध म्हणणारे लोक या जगात आहेत. डोळे झाकून प्रार्थना करणारे स्वतःचे मन एकचित्त व्हावे म्हणून आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचवावी म्हणून स्वतःचे चित्त भरकटू देऊ नये म्हणून डोळे बंद करून प्रार्थनाच केली पाहिजे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत डोळे बंद करून केलेली प्रार्थना आणि डोळे उघडे ठेवून केलेली प्रार्थना यामध्ये काय फरक आहे याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.